नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पंचवीस क्वेश्चन आहे, प्रत्येक एक्झामसाठी खूप महत्त्वाचे आहे बघा. नंबर एक बघूया. जलियावाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या खालीलपैकी कोणत्या किताबचा त्याग केला होता? सर हा किताबचा त्याला त्याग केला होता. कुणी दिलता तर सरकारने. कुणाला दिलता तर रवींद्रनाथ टागोरांनी. का बरं त्याग केला त्यांनी? तर जलियावाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून. नंबर दोन आहे बघा, राजर्षी शाहू महाराज एकोणावीसशे वीस साली कोणत्या ब्राह्मणोत्तर परिषदेचे अध्यक्ष होते? तर माणगाव. हे खूप वेळेस आलेले आहे बघा, त्यामुळे पाठच करून ठेवा. नंबर तीन आहे, अखिल भारतीय महिला परिषदेचे आयोजन मुंबई येथे एकोणावीसशे चारमध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली झाले? तर रमाबाई रानडे. अखिल भारतीय महिला परिषद कोठे? तर मुंबईमध्ये झाले. केव्हा? तर एकोणावीसशे चारमध्ये. अध्यक्ष रमाबाई रानडे. नंबर चार आहे बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले होते? तर ए बरोबर आहे, महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी संबोधले होते बघा. कुणाला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना. नंबर पाच आहे, खालीलपैकी दौलताबादचा किल्ला कोणी बांधला होता? तर रजिया सुलतान यांनी बांधला होता बघा. नंबर सहा आहे, भारतातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने होती? तर अप्सरा. नंबर सात आहे, भीमा कोरेगाव दंगल चौकशी प्रकरणी महाराष्ट्राने कोणाच्या अध्यक्षतेखाली न्यायिक आयोग स्थापन केली? कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर न्याय जयनारायण पटेल. नंबर आठ आहे, खूप महत्त्वाचे आहे बघा, भारतातील पहिल्या फायर पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर भुवनेश्वरमध्ये करण्यात आले बघा. नंबर नऊ आहे, भारतातील पहिली लिथियम रिफायनरी कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर गुजरातमध्ये करण्यात येणार आहे बघा. अकरा नंबरचा क्वेश्चन आहे, सॉरी दहा नंबरचा, दोन हजार एकवीसच्या खेलो इंडिया युवा स्पर्धा कोणत्या राज्यात के प्र आयोजित केल्या होत्या? तर हरियाणा राज्यामध्ये केल्या होत्या बघा. अकरा नंबरचा आहे, लोकसभेचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर सभापती हे उपसभापतीकडे देतात. उपसभापती लोकसभा. बारावा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला जबाबदार असते? तर अनुच्छेद पंच्याहत्तरनुसार. नंबर तेरा आहे, ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता कोण देतात? कोण देतात ग्रामपंचायतीच्या अनुदानाला मान्यता? जिल्हा परिषद देते बघा. चौदावा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीत जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते? तर सतरा, सात किंवा सतरा असू शकते सदस्य संख्या. कशामध्ये? तर ग्रामपंचायत. पंधरा नंबरचा आहे, आशियातील सर्वात मोठे पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती? तर बुटीबोरी. नाव सोपं आहे, लक्षात ठेवा. सोळावा प्रश्न आहे, देहू आळंदी तीर्थक्षेत्र इंद्रायणी नदीच्या काठावर आहे बघा. देहू आळंदी तीर्थक्षेत्र कुठे आहे? कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर इंद्रायणी नदी. सतरा नंबरचा आहे, कोरकू ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर अमरावती. हे खूप वेळेस प्रत्येक एक्झाममध्ये येणारा क्वेश्चन आहे हे. कोरकू ही आदिवासी जमात कोठे आढळते? तर जमात कोठे आढळते? अमरावती या जिल्ह्यामध्ये. अठरावा आहे, उपनदेव सुपनदेव ही गरम पाण्याची झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. हे देखील खूप वेळेस आलेले आहे बघा. एकोणावीसवा, रेशीम उत्पादनात भारतात कोणत्या राज्य अग्रेसर आहे? केरळ. एकोणावीसवा, हिरा व ग्राफाईट हे कार्बन या एकाच मूलद्रव्यापासून बनलेले आहे. एवढं लक्षात ठेवा की हिरा आणि ग्राफाईट हे कार्बनपासून बनलेले आहे बघा. एकविसावा आहे, काळा आजार हा रोग कोणत्या राज्यात सर्वात जास्त प्रमाण आहे बघा? तर आसाम राज्यामध्ये जास्त आहे काळा आजार आढळतो बघा. बावीसावा आहे, मिशन इंद्रधनुष्य हा कार्यक्रम कोणत्या साली सुरू झाला? तर दोन हजार चौदामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला बघा, मिशन इंद्रधनुष्य. तेविसावा आहे, कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? तर ॲडम स्मिथ याला. चोवीसावा प्रश्न आहे, प्रादेशिक ग्रामीण बँकेची स्थापना केव्हा झाली? तर एकोणावीसशे पंच्याहत्तर. पंचवीसावा प्रश्न आणि सर्वात शेवटचा प्रश्न, सर्वाधिक परकीय चलनासाठी सध्या कोणत्या देशाकडे आहे? तर अमेरिका. सर्वाधिक परकीय चलन चलन साठा आहे बघा. तर आता हे क्वेश्चन चेंज पण होऊ शकतो, करंट अफेअर्स सुद्धा आहे हा. सर्वाधिक परकीय चलन साठा सध्या कोणत्या देशाकडे आहे? तर अमेरिका यामध्ये उत्तर आहे, परंतु हे आपण चेक करून बघा. धन्यवाद.